नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. तर कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते अहिल्यानगर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आर्वी. तर विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पहा पुणे जिल्ह्यातील आर्वी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्राचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 हरियाल. हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक चौथा, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 रायगड. पहा, रायगड या जिल्ह्यामध्ये कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 5, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 जिनेवा. जिनेवा या ठिकाणी पहा जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 6, नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कोहिमा. कोहिमा ही नागालँड या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 7, चिल्का सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा, चिल्का हे सरोवर ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 8, मोसमी वारे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूस वळतात, तर त्याला काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 नैऋत्य मोसमी वारे असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 9, उजनी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 भीमा. भीमा या नदीवर उजनी हे धरण आहे. प्रश्न क्रमांक 10, भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 रिश्टर स्केल. तर भूकंपाची तीव्रता ही पहा रिश्टर स्केल या एककात मोजली जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 तारापूर. तर तारापूर या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामध्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 रणथंबोर. रणथंबोर हा व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामध्ये नाही. तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत? तर ते सह्याद्री, मेळघाट आणि बोर हे महाराष्ट्रामधले व्याघ्र प्रकल्प आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, पूर्व विदर्भ. तर महाराष्ट्रातील पहा पूर्व विदर्भ हा प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, इस्रो ही संस्था कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 अंतरिक्ष. अंतरिक्ष यांच्याशी पहा इस्रो ही संस्था संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 सिंधुदुर्ग. तर आंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, वाघासाठी राखीव असलेले जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्यामध्ये वाघासाठी राखीव असलेले जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 6. तर महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? तर ते 6 आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. Next question, Kuno national park खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये कुनो नॅशनल पार्क आहे. पुढचा प्रश्न, घारापुरीच्या गुफा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर ऑप्शन क्रमांक 2 रायगड. तर पहा घारापुरीच्या या गुफा जे आहेत तर ते रायगड या जिल्ह्यामध्ये आढळतात. नेक्स्ट क्वेश्चन, झूम हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 शेतीचा. तर झूम हा पहा शेतीचा प्रकार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 180 अंश या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हटले जाते.
पुढचा प्रश्न, तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, तर तोरणमाळ हे जे पठार आहे तर ते नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 राजस्थान. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील सर्वात मोठे राज्य हे राजस्थान हे राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुळा, मुठा, घोड, नीरा, सीना, इंद्रायणी, कुकडी आणि कन्ना या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत या? तर ऑप्शन क्रमांक 1 भीमा. भीमा या नदीच्या उपनद्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कांगारू हा प्राणी कोणत्या देशामध्ये आढळतो? तर ऑप्शन क्रमांक 4 ऑस्ट्रेलिया या देशामध्ये पहा कांगारू हा प्राणी आढळतो. पुढचा प्रश्न, दाजीपुरा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 राधानगरी. तर राधानगरी या तालुक्यामध्ये पहा दाजीपुरा हे अभयारण्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कुठे तयार होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 रांजणगाव पुणे या जिल्ह्यामध्ये पहा महाराष्ट्र राज्याचा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर हे सुरू होणार आहे किंवा तयार होणार आहे. पुढचा प्रश्न, कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 1646 मीटर. कळसुबाई शिखराची उंची ही 1646 मीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न आहे, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश. तर कुचिपुडी हा जो नृत्य प्रकार आहे तर तो आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 तापी ही पहा महाराष्ट्रातली पश्चिम वाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 पर्जन्य छायेचा प्रदेश. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न, गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्ध असलेले वज्रेश्वरी हे स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 ठाणे. ठाणे या जिल्ह्यामध्ये पहा वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे झरा आहे.
पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 36. तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर सध्या 36 जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, एक शिंगी गेंड्यासाठी कोणते राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 काझीरंगा. तर काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 कोयना. कोयना ही नदी पहा पश्चिम वाहिनी नदी नाही. पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या काळामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रकूट. तर जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती ही राष्ट्रकूट यांच्या काळामध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने अवकाशात सोडलेल्या पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आर्यभट्ट. आर्यभट्ट हा भारताने अवकाशात सोडलेल्या पहिला कृत्रिम उपग्रह आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कुंभार्ली घाट कोणत्या शहरांना जोडतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा कराड आणि चिपळूण. तर कुंभार्ली हा जो घाट आहे तर तो कराड आणि चिपळूण या दोन शहरांना जोडतो. पुढचा प्रश्न, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे हे कोणत्या प्रकाराची आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 प्रवाळ बेटे. तर अरबी समुद्रातील लक्षद्वीप हे जे बेटे आहेत तर ती प्रवाळ या प्रकाराची ते बेटे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते शहर हे युक्रेन या देशाची राजधानी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 कीव. तर युक्रेन या देशाची राजधानी कोणती आहे? तर ती कीव हे शहर आहे. पुढचा प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्राच्या गोंदिया, कोणतं? गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या खनिजापासून मुख्यत्वे ॲल्युमिनियम हा धातू तयार केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 बॉक्साईट. तर पहा बॉक्साईट या खनिजापासून मुख्यत्वे ॲल्युमिनियम हा धातू तयार केला जातो. नेक्स्ट आहे, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये पानिपत हे ठिकाण आहे.